राजकारणात सक्रिय झालेले शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाने प्रेरित झालेले व युवा सेना सन्माननीय श्री आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम
आणि ज्येष्ठांना आधार, जोगेश्वरी विधानसभेचा विकास करू साकार. जोशात चला अनंत नरा सोबत, जिंकू जिंकू सोबत, विजय आमचाच होता शिवसेनेचा नारा.
यांनाच बहुमताने विजयी करा. यांची निशाणी मशाल, मशाल, मशाल.
उद्योग शिक्षणात येऊ घालू नवा भार, गरिबांना घर आणि ज्येष्ठांना आधार, जोगेश्वरी विधानसभेचा विकास करू साकार. जोशात चला अनंत नरा सोबत, जिंकू जिंकू सोबत, विजय आमचाच होता शिवसेनेचा नारा. उद्धवजी ठाकरेचा सहारा, महाविकास आघाडीचा विजय संसार.
चला, चला, चला.
तू मेरा ऑफिस जरा वोटर आयडी भेज जरा.
मसाल, मसाल, मसाल.
अर्धी वय झाली आता, ड्रायव्हर
ड्रायव्हर बनून काय करायचं आहे?
वेळ नाही ना, आम्हाला वेळ आहे बाबा, आम्ही वेळ काढून जाणार.
लक्षात ठेवा, मशाल. आणि त्या 20 तारीखला आपण शिक्का मारा खुशाल. लक्षात ठेवा, मशाल, मशाल, मशाल.
न्यायासाठी, हक्कासाठी धावे हो शिवसेना, मायभूमीच्या त्यागासाठी जागी हो शिवसेना.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होऊन राजकारणात सक्रिय झालेले शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाने प्रेरित झालेले व युवा सेना सन्माननीय श्री आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असलेले एक सच्चा व निष्ठावंत शिवसैनिक, घराघरातून मनामनातील जनतेचा आवाज, जोगेश्वरी विधानसभा महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री अनंत उर्फ बाळा नर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
एक मनात नव्हे हा खरा विश्वास. मुली महिलावर अन्याय नाही सहन करणार, त्यांच्या हक्कासाठी आम्ही सदैव लढणार. अत्याचाराला देऊ चोख प्रत्युत्तर, अन्यायाविरुद्ध उभा आमचा खंबीर उत्तर. बेकारांना काम आणि तरुणांना रोजगार, उद्योग शिक्षणात येऊ घालू नवा भार. गरिबांना घर आणि ज्येष्ठांना आधार.
वर जायला.
प्रिय उमेदवार श्रीयुत अनंत उर्फ बाळा नर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
दिनांक 7/11/2024 पासून आपल्या या प्रचार फेरीची सुरुवात झाली होती, तर ती आज 18/11/2024 पर्यंत आज आपण 17 नंबर, युनिट नंबर 16, केलटीपाडा, दामूपाडा, चाफ्याचापाडा व वनीचापाडा या ठिकाणी आपली प्रचार फेरी होती. ती प्रचार फेरी आपण या ठिकाणी संपन्न केली. आपण सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवसेना पदाधिकारी, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व कार्यकर्ते हे दिवस रात्र या प्रचार फेरीमध्ये मेहनत करत होते. आज संध्याकाळी 5 वाजता आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार श्री अनंत उर्फ बाळा नर यांचा प्रचार आपण थांबवणार आहोत. आपल्याला पुढील जी कामं शाखा प्रमुख साहेब सांगतील संध्याकाळी मीटिंगमध्ये, ती तशी आपल्याला करायची आहे आणि आजची प्रचार फेरी या ठिकाणी संपली असं तो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडीवर फोटो काढा सगळ्यांनी.